वा क्या बात है, यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत 2024 मध्ये आपल्या सगळ्यांना. ए थांबा, शूट प्रमोशन शूट करतो.
सोड.
Sorry sorry sorry. 3 2 1 परत घेतो परत. 3 2 1. वा क्या बात है, आपल्या सगळ्यांचं स्वागत झपूर्झा 2024.
ते ऐक ना, मला हे सांग ना, हे कसं काय करायचं तर मला काही वाक्यच कळत नाहीये. Sorry sorry sorry.
परत घ्या परत. 3 2 1 गो. वा क्या बात है, झपूर्झा 2024 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अजय संस्था.
हे मिळालं मिळालं, प्रॉपर्टीचा माईक मिळाला. अरे अरे, शोधत सोबत मिळाला बघ.
ठीक आहे चल परत घेऊया. वाह क्या बात है मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ठरवा ना एक.
काय कलर मारला इथं, कलर सुद्धा लागला नाही, वन साइडच कलर आला, बाकीचा कलर.
वाह क्या बात है मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जेवायला डब्याला काय आणलंयस डब्याला?
शूट चालू.
हे सोड, हे काय हे दोन सेम झाले.
अरे माझ्याकडे नाही, मला नाही माहितीये. 3.
ए हा कुठे ठेवायचा आहे? ए हा कुठे ठेवायचा कुठे?
अरे पागल माणसा काय करतोय?
हा, काय काय आलं?
अरे शूट चालू आहे, जरा 2 मिनिटं द्या ना मला प्लीज, 2 मिनिटं.
नाही आता मागे हो, मागे हो. हा हा.
इथे काळा कलर मारलाय तू.
मिळाली का? मिळाली का? मिळाली मिळाली.
अरे पांढरा मार काळा मार, मला शूट करू दे ना.
अरे कॅमेरा कुठे आहे? ते सोड, ये काढ फोटो.
ए, 18वी.
ये शूट करू दे ना. 3 2 1 स्टार्ट. अजय संस्था आपल्या सगळ्यांसमोर घेऊन येत आहे झपूर्झा 2000.
ही बॅग कोणी कोणी? हे आता बस, हा बस झाले. त्याला डिस्टर्ब करू नका. हे चल रे, चल चल.
ए आंबेवाल्या बाजूला.
ए डिस्टर्ब नाही कर आता, तुला कोणी डिस्टर्ब नाही करणार. तू बिंदास बोल, मी आहे तुझ्यासोबत, बोल.
प्लीज मला एक शूट करू दे.
हा मी आहे, तू बोल, तू बोल.
3 2 1 स्टार्ट. अजय संस्था आपल्या सगळ्यांसमोर घेऊन आलेली आहे झपूर्झा 2024 ठाणे.
त्याला डिस्टर्ब करतोय त्याला.
झालं, रोलिंग करा, एकदा घेऊ. तर क्या बात है, झपूर्झामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अजय संस्था आपल्या सगळ्यांसमोर घेऊन आलेली आहे झपूर्झा 2024. वा क्या बात है. कुठे तर गडकरी रंगायतनमध्ये. तारीख आहे 17 मे शुक्रवार आणि संध्याकाळी 7 वाजता. या सगळ्यांनी 8 वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे, तर सगळ्यांनी नक्की एक काम करी, तुम्हीच करा प्रमोशन बिमोशन चालू कधी.
अरे.
जा कर जगा तुम्ही दोघं.
नक्की, हा नक्की.